विद्यार्थी मित्रांनो, शौर्य करिअर अकॅडमी या आमच्या अकॅडमीकडून तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि तुम्हाला पुनश्च एकदा तुमचं अभिनंदन करावं लागणार आहे, कारण नेमकंच दहावी आणि बारावी हे दोन वर्ग पार करून तुम्ही आलेला आहात किंवा त्या वर्गाची तुम्ही परीक्षा दिलेली आहे. दहावीचे विद्यार्थी आणि बारावीचे विद्यार्थी या दोन्हीही विद्यार्थ्यांना पुढील काळामध्ये किंवा येणाऱ्या ज्या काही संधी असणार आहेत त्या संधींविषयी आपण थोडंसं बोलणार आहोत आणि तुमच्या जीवनाशी निगडीत किंवा तुमच्या करिअरच्या संदर्भामध्ये कुठल्या संधी या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहेत त्या संधींविषयी आपल्याला या ठिकाणी बोलणं या लेक्चरमध्ये महत्त्वाचं वाटेल. मित्रांनो लक्षात घ्या, दहावी किंवा बारावी नंतर तुम्ही पुढे काय करणार आहात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढे काय अशा पद्धतीने हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. मग आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक महत्त्वाचं असं मार्गदर्शन करेल की लक्षात ठेवा, तुम्हाला दहावी नंतर किंवा बारावी नंतर एक तर इंजिनिअरिंगकडे जाता येईल किंवा मेडिकलकडे जाता येईल बारावी नंतर, किंवा याही पलीकडे जर आपण विचार केला तर इतर कोणत्या टेक्निकल जे काय डिप्लोमे वगैरे आहेत ते तुम्ही कराल. पण आजचा आपला जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला मित्रांनो बारावी नंतर किंवा दहावी नंतर तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी इतर क्षेत्र देखील तितकीच महत्त्वाची आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला स्पर्धात्मक परीक्षेमध्ये काम करता येणार आहे. हे जग जे असणार आहे किंवा हे जे जग आहे हे स्पर्धेचं जग आहे किंवा युग आपण त्याला म्हणतोय. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याला बारावी नंतर विविध स्पर्धा परीक्षा आहेत, त्यामध्ये सरळ सेवेच्या सेवेमधील काहीतरी पदं असतील, त्यानंतर पोलीस भरतीमधील पदं असतील किंवा पोलीस भरतीमधील वेगवेगळे जे काय परीक्षा होतात त्या परीक्षांविषयी आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर लक्ष द्या, पोलीस भरतीच्या संदर्भामध्ये आपण सर्वात प्रथम बोलूयात. बघा मित्रांनो, तुम्हाला पोलीस भरती करता येणार आहे बारावी नंतर किंवा दहावी नंतर देखील तुम्ही तयारी करू शकतात. पोलीस भरतीला नवीन विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला म्हणजे काहीही त्याने सुरुवात केलेली नाहीये, असा जर एखादा विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला स्टेबल होण्यासाठी, व्यवस्थित सर्व अभ्यासक्रम कळण्यासाठी एका वर्षाचा कालावधी लागत असतो मित्रांनो, किंवा एखाद्या विद्यार्थ्याला दीड वर्षाचा देखील कालावधी लागू शकतो, किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं पहिली ते दहावी पर्यंत हे जे शालेय शिक्षण आहे हे खूप चांगल्या पद्धतीने त्याने केलेलं आहे, असा विद्यार्थी सात आठ महिन्यामध्ये देखील पूर्णपणे पोलीस भरतीची तयारी करू शकतो. ओके, तर मित्रांनो हे जे पोलीस भरतीच्या संदर्भामधील ज्या काही परीक्षा आहेत याच्याविषयी मी आज पूर्णपणे माहिती देणार आहे. आणि त्यानंतर परत इथे तुम्हाला आर्मी भरती देखील देता येईल. ओके, आर्मी भरतीविषयी देखील तुम्हाला काम करता येणार आहे. तुमचं साडेसतरा वर्ष असेल तर आर्मी भरतीला तुम्ही एलिजिबल असता. आणि ज्या विद्यार्थ्यांचं अठरा वर्ष पूर्ण आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची बारावी पूर्ण झालेली आहे असा विद्यार्थी इथे एलिजिबल असतो. परंतु मित्रांनो, आपण जरीही आता बारावीचे काही विद्यार्थी एलिजिबल झालेले असतील, ज्यांचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं असेल किंवा काहींचं होणार असेल, तर मित्रांनो कसं असतं की कोणत्याही परीक्षेला अभ्यास करण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि तो वेळ देण्यासाठी तुम्हाला इथे हा जो वेळ आहे हा वेळ स्वतःवरती खर्च करावा लागणार आहे सुरुवातीला. आणि स्वतःवरती जर तुम्ही खर्च केला तर निश्चितच तुम्हाला त्या परीक्षेमध्ये यश संपादन करता येतं. मग आर्मी भरती आहे, त्यानंतर परत पुढे इतर सरळ सेवा आहेत. बघा, इतर सरळ सेवा भरती तुम्हाला लक्षात येणार आहे, सरळ सेवा भरती. ओके, हा पार्ट तुमच्या लक्षात आला पाहिजे. आणि मग आपण इथे एक मुद्दा समजून घेऊ की पोलीस भरतीमध्ये कोणत्या प्रकारच्या परीक्षा घेण्यात येतात, त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये आपण बोलूयात. तर चला, वेळ न घालवता आपण त्या परीक्षेच्या संदर्भात बोलूयात. तुम्हाला कुठले पेपर किंवा कोणते पद पोलीस भरतीमध्ये आहेत, कोणते डिपार्टमेंट वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा आयोजित केल्या जातात त्या संदर्भामध्ये आपण बोलूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पोलीस भरती, मग पोलीस भरतीच्या संदर्भामध्ये पहा तुम्हाला मित्रांनो बघा, शहरी पोलीस भरतीविषयी परीक्षा असते, शहरी पोलीस भरती किंवा शहरी पोलीस शिपाई भरती असं तुम्ही त्याला म्हणू शकता, शिपाई भरती.
शहरी आहे तर त्याचबरोबर ग्रामीण देखील असतं. ग्रामीण पोलीस शिपाई भरती याही परीक्षा आहेत. त्यानंतर परत पुढे लोहमार्गाच्या संदर्भात आहे, म्हणजे रेल्वे पोलिसाच्या संदर्भात आहे, त्याला लोहमार्ग लोहमार्ग पोलीस भरती असं देखील तुम्ही त्याला म्हणू शकता. याही परीक्षा असतात. त्यानंतर कारागृह भरती असते, कारागृह पोलीस भरती, ठीक आहे. त्यानंतर उत्पादन शुल्क पोलीस भरती अशी एक्झाम असते. त्यानंतर पुढे सशस्त्र पोलीस भरती, त्यानंतर नंतरची जी काय परीक्षा असणार आहे S R P F police भरती, नंतर C R P F police भरती, एक अशा एक पद्धतीचे आहे ब्रँड्स मन पोलीस भरती. पोलीस भरतीमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला जागा निघत असतात, त्यानुसार तुम्हाला इथे विचार करावा लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो चालक पोलीस भरती असते, चालक पोलीस भरती. मग चालक जे आहे ते शहरी चालक पण असतो आणि ग्रामीण चालक पण असतो, हेही तुम्हाला लक्षात घ्यावं लागणार आहे. तर अशा पद्धतीच्या इथे पोलीस भरतीच्या संदर्भामधीलच या परीक्षांचं आयोजन केलं जातं आणि हे यालाच आपण पोलीस भरती म्हणूयात. हे, हे फक्त परीक्षा आहेत आणि या परीक्षेच्या संदर्भामध्ये तुम्हाला काम करावं लागतं आणि या परीक्षेचा जो काय अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम सर्व सारखाच आहे, वेगळा कुठेही नाही. तर मित्रांनो काय आहे बघा, यांच्या अभ्यासक्रमाचा जर आपण मुद्दा पाहिला तर प्रामुख्याने इथे मराठी विषय असतो, मराठी व्याकरण हा विषय असणार आहे आणि त्यानंतर गणित विषय असतो, ओके. त्यानंतर बुद्धिमत्ता विषय असतो ज्याला तुम्ही I T देखील म्हणता, ओके.
त्यानंतर जी के हा एक विषय असतो शेवटी, जनरल नॉलेज. तर अशा पद्धतीचे हे विषय असतात आणि एवढ्या विषयांचीच तुम्हाला तयारी करायची असते. जर एखादा विद्यार्थी हा त्याला जर समजा सायन्समध्ये इंटरेस्ट नसेल तर तो या फील्डला येऊ शकतो, चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. इथे खूप चांगल्या पद्धतीच्या या सेवा आहेत आणि एकदा जर मित्रांनो तुम्ही पोलीस झालात की तुम्हाला स-, सर्व ज्या काही सुख सुविधा आहेत या उपलब्ध होतात, चांगला पगार असतो, इतर चांगल्या सेवा असतात, तुम्हाला समाजामध्ये तुमची इज्जत वाढते. अशा अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होताना त्यानंतर दिसतात. असा हा भाग आहे. आणि त्यानंतरचा आपण विचार केला समजा याही पलीकडे एखाद्याला जर समजा पोलीस भरतीमध्ये इंटरेस्ट नाही तर अशा लोकांसाठी वन रक्षक नावाचं एक पद असतं आणि हे युनिफॉर्मचंच पद आहे. वन रक्षक या पदासाठी देखील तुम्ही काम करू शकता. ओके, त्यानंतर परत आर्मीच्या संदर्भात बोलायचं झालं तर अग्निवीर नावाची परीक्षा असते. ठीक आहे, अग्निवीर नावाची आर्मी ही एक भरती असते, ही आर्मी भरतीच असणार आहे, काही कालावधीसाठी असणार आहे. ठीक आहे, आर्मी भरतीच असणार आहे. आणि त्यानंतर एक स्पेशल आर्मी भरती म्हणून देखील या संदर्भात भरती निघत असते. ओके, आर्मी भरती. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इथेही काम करता येईल. आणि त्यानंतरची जी काय संधी आहे त्या संधीचा आपण जर विचार केला तर त्यामध्ये इतर ज्या काय सरळ सेवा आहेत, इतर सरळ सेवा भरती, मग इतर सरळ सरळ सेवा ज्या काय आहेत त्या सरळ सेवेच्या संदर्भामध्ये जर बोलायचं असेल तर यामध्ये बघा तुमची बारावी झालेली असेल आणि जरी दहावी झालेली असेल तरी पण आपल्याला काय करता येईल की एक मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलेलं आहे, एखाद्याचं वय अठरा पूर्ण नसेल, लक्षात राहू द्या, वय अठरा पूर्ण नसेल तरीही तुम्हाला या परीक्षेची अगोदरच तयारी करावी लागेल, कारण तयारी करण्यासाठी वेळ लागतो आणि वेळ साधारणतः तुम्हाला एक वर्ष किंवा दीड वर्ष स्वतःवरती खर्च करावाच लागणार आहे. चांगल्या पद्धतीने इथे हे विषय तयार करून घ्यावे लागतील. बघा सरळ सेवेच्या संदर्भामध्ये ज्या सर्व्हिसला युनिफॉर्म नाहीये अशा इतर सर्व्हिस कोणत्या आहेत तर त्यामध्ये तुम्ही लिपिकचा विचार करू शकता. यासाठी टायपिंग करून घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. लिपिक हे एक क्षेत्र आहे स्पर्धा परीक्षेमधील, ठीक आहे, त्या ज्याला बारावी शिक्षण लागणार आहे. जर सिनियर असेल तर त्याला ग्रॅज्युएशन लागेल, परंतु जनरली इथे तुम्हाला बारावीवरती लिपिक पदं आहेत, त्या पदांची तुम्हाला तयारी करता येणार आहे. त्यानंतर विविध डिपार्टमेंटच्या शिपाई भरती असते, त्या शिपाई भरतीसाठी पण तुम्ही प्रयत्न करू शकतात. ओके, त्याच्यासाठी तुम्ही तयारी करू शकता. त्यानंतर ग्रामसेवक ही पदं असतात, ग्रामसेवकसाठी देखील तुम्ही प्रयत्न करू शकता. आणि त्यानंतर बघा, ग्रामसेवकला देखील बारावी शिक्षण लागतं, या पलीकडे शिक्षणाची कुठलीही अट नाही आहे, म्हणून हे खूप चांगल्या चांगले पद आहेत. त्यानंतर इथे आरोग्य सेवकाचा तुम्ही विचार करू शकता, आरोग्य सेवक. त्यानंतरचं पद आरोग्य पर्यवेक्षक. एवढंच नाही तर याही पलीकडे तुम्ही काही पदांचा विचार करू शकता. तर यामध्ये तुम्ही एक लॅबोरेटरी लॅबोरेटरी असिस्टंट नावाचं एक पद आहे मित्रांनो, या पदाविषयी तुम्ही काम करू शकता, लॅबोरेटरी असिस्टंट. आणि हे देखील पद बारावी वरती भरलं जातं. आणि इतर जे काय शिपाई भरतीच्या संदर्भातील पदं असतात ते तुम्हाला दहावी वरती बारावी वरती असलेले दिसून येतात. जिल्हा परिषदेच्या जागा असतात, जिल्हा परिषदेसाठी देखील तुम्ही काम करू शकता. जिल्हा परिषदेचे पद असतील त्या पदांसाठी देखील तुम्ही काम करू शकता. त्यानंतर परत पुढे तुम्हाला तयारी करायची असेल तर काही महानगरपालिकेच्या जागा असतात, या महानगरपालिकेच्या जागांसाठी देखील तुम्ही एलिजिबल असता, म्हणून त्यासाठी देखील तुम्ही ट्राय केलं पाहिजे. आणि त्यानंतरचा विषय आपण समजून घेतला तर ही तयारी करत असताना बारावी झालेली असेल तुमची तर पुढे काय करायचं की बारावी झाल्यानंतर ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घ्या आणि नंतर एक तलाठी नावाचं पद आहे, या तलाठी नावाच्या पदाची ॲटोमॅटिकली तुमची तयारी झालेली असेल. हे पद अतिशय महत्त्वाचे आहेत, या पदांसाठी तुम्ही तयारी करायला पाहिजे. रेल्वेच्या काही जागा असतात, त्या रेल्वेच्या जागांसाठी पण तुम्ही ट्राय करू शकतात, रेल्वे भरती आपण म्हणू त्याला, ठीक आहे असं. आणि या सर्व भरतीसाठी तुम्हाला विषय कोणते चांगले करावे लागतील, मराठी व्याकरण चांगलं करावं लागणार आहे, प्लस इंग्रजी व्याकरण म्हणजे इंग्लिश ग्रामर ज्याला तुम्ही म्हणता ते तुम्हाला चांगलं करावं लागणार आहे, ठीक आहे. इंग्लिश ग्रामर चांगलं करा असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर इथे गणित विषय चांगला करावा लागणार आहे, प्लस बुद्धिमत्ता विषय चांगला करावा लागणार आहे, आणि शेवटी जीके तुम्हाला चांगलं करावं लागणार आहे. आणि स्पेशली विज्ञान, सामान्य सामान्य विज्ञान हा जो विषय आहे हा तुम्हाला व्यवस्थित तयार करून ठेवावा लागेल. हे विषय अतिशय चांगल्या पद्धतीने तयार करावे लागतील. या परीक्षांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला संधी आहेत, या संधींसाठी तुम्ही काम करा आणि तुम्हाला पुढील आयुष्यामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निश्चितच चांगल्या पद्धतीने काम कराल. त्यासाठी पुनश्च एकदा तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद.